नमस्कार मित्रांनो, झटपट मराठी सिरियल्स ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. ठरलं तर मग ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कोर्टामध्ये केसची सुनावणी सुरू असते तेव्हा सर्वजण समोर बसलेले असतात. तर अर्जुन जज साहेबांना बोलतो की साक्षी शिखरे हिने विलासचा खून केलेला आहे आणि त्यासाठी मला थोडा पुरावा सादर करण्यासाठी वेळ हवा आहे, असं जेव्हा अर्जुन या जज साहेबांना बोलत असतो तेव्हा जज साहेब परमिशन ग्रँटेड असं बोलतात. तेव्हा तर साक्षी आणि महिपत दोघेही खाली बघू लागतात. महिपत आपल्या मनाशी बोलतो की नेमका आता कुठला नवीन पुरावा याला मिळालाय, असं महिपत आपल्या मनाशी बोलत असतो. नागराज आणि प्रिया पाठीमागे बसलेले असतात, कारण कोर्टाची कारवाई सुरू असताना चैतन्य जो आहे तो इकडे कपाटामध्ये खूप काही पुरावे शोधत असतो. तेवढ्यात दामिनी देशमुख उठतात आणि बोलतात की ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार यांना आपण खूप वेळ दिलेला आहे आणि ते फक्त कोर्टाचा वेळ वाया घालवतात. त्यांच्याकडे कुठलाच पुरावा नाही आहे. त्यांच्याकडे जर पुरावा असता तर त्यांनी कोर्टात नक्कीच दाखवला असता, इतका वेळ मागवून घेतलाच नसता. मला तर वाटतं की हा फक्त कोर्टाचा वेळ वाया चालू आहे, असं ॲडव्होकेट दामिनी ज्या आहेत त्या जेव्हा जज साहेबांना बोलत असतात तर दुसरीकडे चैतन्य आणि इकडे अजून एक व्यक्ती जो आहे अर्जुनचा तो इकडे कपाटामध्ये पुरावा नेमकं शोधत असतात आणि तेवढ्यामध्ये इकडे चैतन्याच्या हातात एक फाईल लागते आणि ती फाईल हातामध्ये घेऊन चैतन्य बघू लागतो. मध्ये आता पुरावा ह्या चैतन्याच्या हाती लागतात. चैतन्य तो पुरावा घेऊन इकडे कोर्टात येतो आणि अर्जुनला देतो. अर्जुन लगेच या जज साहेबांना बोलतो की बघा जज साहेब, हा घ्या पुरावा, ह्याच पुराव्याची मी वाट बघत होतो. तर तेवढ्यामध्ये आता जज साहेब ते पॉकेट आपल्या हातामध्ये घेतात आणि बघू लागतात. त्यानंतर अर्जुन या जज साहेबांना सांगतो की ज्या रात्री विलासचा खून झाला होता त्या रात्री साक्षी शिखरे ही त्यावर जे काही फिंगरप्रिंट रिपोर्ट आहे हे रिपोर्ट आहे ते, असं पण इकडे अर्जुन या जज साहेबांना सांगत असतो. तेव्हा जज साहेब सर्व काही ते फिंगरप्रिंटचे रिपोर्ट असतात ते बघत असतात आणि इकडे महिपत आणि साक्षी यांना तर खूप मोठा धक्का बसलेला असतो. सायली आणि ही कुसुम ह्या पण दोघी खूपच खुश असतात. प्रिया तर लगेच नागराजकडे बघते. तेवढ्या दामिनी लगेच उठते आणि ह्या जज साहेबांना बोलते की नेमकं हे ॲडव्होकेट सुभेदार नेमकं काय करतात, फक्त कोर्टाचा वेळ वाया घालवायचा एवढंच यांना माहीत आहे, असं दामिनी ही अर्जुनकडे बघत बोलत असते. अहो, हे जे काही फिंगरप्रिंटचे रिपोर्ट आहे हे ऑलरेडी कोर्टाकडे सादर झाले होते अगोदर, मग आता हे कुठले नवीनच रिपोर्ट? त्यावेळेस इकडे अर्जुन बोलतो की ते पहिले जे रिपोर्ट होते ते खोटे होते, हे रिपोर्ट सर्व खरे आहे, असं पण इकडे अर्जुन या दामिनीला बोलत असतो. अर्जुन या मिलॉर्डला बोलतो की मिलॉर्ड, तुमच्याकडे मी आत्ता जे काही रिपोर्ट दिलेले आहेत हे सर्व रिपोर्ट खरे आहेत, एकदा तुम्ही बघून घ्या. साक्षी तर खूप टेन्शनमध्ये येते. यामध्ये मी साक्षी शिखरेचे सुद्धा फिंगरप्रिंट आहेत असं पण अर्जुन या जज साहेबांना जेव्हा सांगतो तर महिपतला खूप टेन्शन येतं. महिपत लगेच इकडे तिकडे कावरा बावरा होऊन बघू लागतो.
त्यानंतर आता ही प्रिया जी आहे ती हळूच बोलते की आता तर अडकली साक्षी, अडकली. तेवढ्यामध्ये नागराज आणि रविराज हे दोघे या प्रियाकडे बघतात आणि रविराज या प्रियाला बोलतात की तुला साक्षीची एवढी काळजी वाटते का? त्यावेळेस इकडे प्रिया बोलते की नाही नाही, मी मधुभाऊंना स्वतः गोळी झाडताना बघितलं आहे, साक्षीचे फिंगरप्रिंट नेमकं कसे येतील, असंही प्रिया खोटी सर्व काही सत्य या रविराजला सांगत असते. तेव्हा आता नागराज आणि प्रिया एकमेकांकडे बघतात. त्यावेळेस इकडे प्रिया बोलते की आता ह्या किल्लेदारला मी कसं सांगू की हे स्वतः साक्षीचेच ठसे त्या पिस्तूलवर आहेत म्हणून, असंही प्रिया आपल्या मनाशी बोलते. त्यावेळेस इकडे नागराज लगेच आपल्या मनाशी बोलतो की आता जज साहेबांचा निर्णय ऐक आणि गप्प बस. तेवढ्यामध्ये आता अर्जुन या जज साहेबांना बोलतो की तुम्ही स्वतः ते रिपोर्ट बघू शकता आणि चेक करू शकता. त्यावेळेस इकडे आता हे जज साहेब अगदी बारकाईने ते रिपोर्ट वाचू लागतात. साक्षी जी आहे ती हळूच महिपतला बोलते की अण्णा, तुम्हीच मला वाचवा. तेवढ्यामध्ये दामिनी देशमुख लगेच बोलतात की अहो जज साहेब, यामध्ये फक्त खऱ्या आणि खोट्या गोष्टींचा सर्व काही समावेश चालू आहे, बाकी काहीच नाही आहे. आज अचानक दुसरा रिपोर्ट कसा आला? त्यांचं म्हणणं आहे की हा रिपोर्ट खरा आहे, हे कशावरून, असं दामिनी ही या जज साहेबांना सांगत असते. आत्ता दिलेला रिपोर्ट हा खरा आहे आणि तो खोटा आहे हे कशावरून, असं पण ही दामिनी जेव्हा बोलते तेव्हा हा अर्जुन या दामिनीला बोलतो की एवढं भडकायला काय झालं, थोडं रिलॅक्स बोला ना. इकडे आता अर्जुन ह्या दुसऱ्या रिटायर झालेल्या वकिलांना विटनेस बॉक्समध्ये बोलवण्याची परमिशन मागवून घेतो. तर जज साहेब आता परमिशन ग्रँटेड असं बोलतात आणि अर्जुन आता त्यांना विटनेस बॉक्समध्ये बोलावतो. त्यानंतर आता सर्व काही सत्य समोर येतं आणि त्या पिस्तूलवर फिंगरप्रिंटचे जे काही ठसे आहेत ते आहेत असं जेव्हा आता जज साहेब सांगू लागतात तेव्हा मात्र साक्षीच्या पायाखालची जमीन सरकते आणि जज साहेब बोलतात की हे जे काही ठसे आहेत हे सर्व साक्षीचेच आहेत, हे कोर्ट निर्णय देत आहे. तेव्हा आता साक्षी पूर्णपणे खाली बघू लागते आणि इकडे सायली हसू लागते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी आपल्या झटपट मराठी सिरियल ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.